म्हणतो की हा डोनेशन देऊन माझं ऍडमिशन झालं. आज लाखोनी डोनेशन मागताय, उद्या कोट्यांच्या घरांमध्ये डोनेशन मागतील. ही सवय सरकारला लावू नका किंवा कुठल्याही कॉलेजला ही सवय लावू नका. आता मला एक गोष्ट सरळ सरळ सांगायचं सर, एखादा डॉक्टर आहे, डॉक्टरला जर तुम्ही कोट्यावधी रुपये देऊन त्याचं डोनेशन करून त्याला शिकायला बसवताय, त्या डॉक्टरकडून तुम्ही उद्या गरिबाची मदत तुम्ही एक्सेप्ट करू शकता का? तो नाही करणार. अहो, कारण त्यांनी कोट्यावधी रुपये त्याच्या शिक्षणासाठी भरलाय. तो कोणत्या गरिबाची मदत करायला पुढाकार नाही देणार, कारण त्याचं घर विकलंय शिक्षणासाठी फक्त. मग तुम्ही अशा लोकांकडून उद्या जाऊन ते विद्यार्थ्यांना म्हणा किंवा एखाद्या गरिबाची केस घेतील किंवा गरिबाची मदत करतील, तुम्ही नाही म्हणू शकत त्यांनी केली पाहिजे, कारण त्याची ऑलरेडीच पिळवणूक झालेली आहे, तो ऑलरेडीच फर्स्ट रेट आहे. करोडोंच्या घरांमध्ये तुम्ही आमच्याकडून डोनेशन मागताय, तर तुम्ही उद्या देशसेवेची आमच्याकडून मागणी करताय. आम्हाला देशासाठी जीव द्यायचा आहे, देशासाठी सेवा करायची. प्रस्थापितांच्या हाताने पिळवणूक होऊन आम्ही मरणार नाही, आम्ही आंदोलनात मरणार.